मित्रांनो, आपल्या maharashtra भूमीवर अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या जत्रा भरवल्या जातात. त्यातीलच ठाणे जिल्ह्यातील Murbad तालुक्यामधील mhasa या गावी ही खूप प्राचीन जत्रा भरली जाते. mhasa हे ठाणे जिल्ह्यातील Murbad तालुक्यातील नाणेघाट मार्गातील एक प्राचीन गाव आहे. या ठिकाणी शंकराचे एक प्राचीन मंदिर स्थित आहे. मंदिरातील शंकराच्या मूर्तीला म्हसोबा असे आपल्या महाराष्ट्रातील शिवभक्त मानतात. या म्हसोबाच्या नावावरूनच या गावाचे नाव mhasa पडले असावे. मित्रांनो, या ठिकाणी दरवर्षी आपल्या म्हसोबाची जत्रा भरवली जाते. ही जत्रा आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रापैकी एक आहे. हे म्हसोबाचे देवस्थान एक जागरूक देवस्थान आहे असे येथील स्थानिक भाविक मानतात. या ठिकाणी लोक अनेक नवस घेऊन येतात. तसेच यात्रेला आपल्या महाराष्ट्रातील लोक गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक, युपी, बिहार अशा संपूर्ण राज्यातील व्यापारी आपले माल विकण्यासाठी येथे घेऊन येत असतात. प्रत्येक वर्षी पौष पौर्णिमेला या यात्रेची सुरुवात होते. त्यानंतर सुमारे पंधरा दिवस ही यात्रा चालते. येथील स्थानिक लोकांसाठी ही यात्रा एक प्रकारे दिवाळीच असते. हे यात्रेचे पंधरा दिवस येथील लोक तसेच या ठिकाणी येणारे भाविक अगदी आनंदाने यात्रेची मजा घेत असतात.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे म्हसाच्या यात्रेला. इथे ही यात्रा खूप अ, जुनी असून कमीत कमी दोनशे वर्षाची परंपरा लाभलेली ही यात्रा आहे. आता आपण जस्ट mhasa यात्रेमध्ये प्रवेश करणार आहोत. त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहोत.
स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार अडीचशे वर्षापासून या ठिकाणी जत्रा भरवली जाते. पूर्वी देखील या ठिकाणी संपूर्ण भारतातील जनता या यात्रेला हजेरी लावत असे. तसेच भारतातील जनताच नव्हे तर देशाबाहेर प्रदेशातील लोक या ठिकाणी येत असत. या ठिकाणी इंग्रजांपासून ते मोगलापर्यंत जनता ही येऊन गेली आहे. यापूर्वी ही यात्रा एक व्यापार म्हणून भरत असे. या ठिकाणी अनेक व्यापारी हे आपल्या कच्च्या मालाची विक्री तसेच पक्क्या मालाची विक्री करण्यासाठी येत असत. मुख्यतः ही यात्रा बैल बाजारासाठी खूप मोठ्या प्रमाणावर ओळखली जायची. यातील सर्वात आकर्षक म्हणजे बैल बाजार होय. या यात्रेमध्ये बैल, गाय, म्हैस यासारख्या जनावरांची मोठ्या प्रमाणात विक्री करण्यात येत असत. आज ही ही विक्री बाजारात होत असते.
स्थानिक लोक सांगतात, पूर्वी एक महिना ही यात्रा चाले. तसेच तमाशाचे फंड, लावणीचे कार्यक्रम संपूर्ण महिनाभर चालत असे. लहान मुलांसाठी पाळणे, रेलगाडी, झोके यासारखी खेळणी लावण्यात येत असत. दूर दूरून यात्रेकरू हे तमाशाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असत. मिठाई, खेळणी, ब्लँकेट, घोंगड्या, सोलापुरी चादर, म्हैसूरचा खाजा, पेढे या सर्व व्यापाऱ्याची दुकाने खूप मोठ्या प्रमाणात असतात. ही यात्रा थंडीच्या दिवसात भरत असल्याने या यात्रेमध्ये घोंगड्या, ब्लँकेट, स्वेटर, चादरीचा मोठ्या प्रमाणात दुकानेही आपल्याला पाहायला मिळतात. तर या यात्रेच्या काळात या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे स्टॉल्स, सर्कस, मौत का कुआ, जायंट व्हील, फुगेवाले, तमाशाचे फंड यासारखे मनोरंजनाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
स्टॉल लावलेला आहे म्हसामध्ये, नंबर वन मेला मुंबईचा. जत्रा मंदिराच्या जवळच आहे दुकान.
mhasa यात्रा म्हणजे एक सुंदर ऐतिहासिक पर्यटक स्थळ आहे. येथे यायचे झाल्यास तुम्ही माळशेज घाट मार्गे येऊ शकता. माळशेज घाट मार्गे सरळगाववरून मुरबाडवरून तुम्ही पंधरा किलोमीटर अंतरावर mhasa हे देवस्थान आहे. तसेच मुंबईवरून येत असाल तर सी एस टी पासून कल्याण, कल्याणपासून Murbad व मुरबाडपासून तुम्हाला कालीपिली किंवा बस सेवा उपलब्ध आहे. कर्जतपासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर बसेसच्या साहाय्याने तुम्ही mhasa या गावी येऊ शकता. मुंबईवरून बदलापूर मार्गेही तुम्ही येऊ शकता. बदलापूरवरून तुम्हाला Murbad ही बस पकडावी लागेल. तसेच कालीपेली टॅक्सी हे उपलब्ध आहेत. mhasa यात्रेसाठी बदलापूरवरून शासनाने वेळोवेळी बस सेवा सुरू केलेली असते. मुरबाडचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे म्हशामधील बैलांचा बाजार. येथे विविध प्रकारचे विविध जातीचे बैल विक्रीसाठी आणले जातात. त्यांचा सौदा हाताच्या बोटावर केला जातो. ही प्राचीनपासून कला येथे अवगत आहे.